सनईला सुरांची साथ पाहिजे, ढोळाला ताशाची साथ पाहिजे, ढोळाला ताशाची साथ पाहिजे आणि श्री वाघजाई देवी पालखी नृत्य कला पथकाला फक्त आणि फक्त तुमच्या टाळ्यांची साथ पाहिजे, फक्त आणि फक्त तुमच्या टाळ्यांची साथ पाहिजे. श्री वाघजाई देवी पालखी नृत्य कला पथक तनाई आपल्यासमोर सादर करत आहेत शंभू राजांची कैद.
इकडे बाहेर आण नाही तर.
तेवढ्या पुरती सानव ठेव ना जरा.
इथे इथं आण, इथं आण.
हुजूर हुजूर, संभा कैद हो गया.
क्या संभाजी कैद हो गया? जाओ लेके आओ.
जी हुजूर.
ते आण आण,
चलो, पीछे तो नहीं आया?
नहीं नहीं हुजूर.
खरोखर आण.
जाओ जाओ, जल्दी उसे लेके आओ, जाओ
दिसत नाही. ते संकू,
जी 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 हुजूर.
जल्दी.
संकू, तू बाहेर ये.
अल्लाह ताला की मेहरबानी, जश्न से जश्न होना चाहिए. डाल दो तख्ता उसके कंधे पर और लाया जाए शान शौकत से. आखिर दक्कन का हुजूर आया हमारे शिकंजे में. सबूर सत सबूर सत, अभी बहुत कुछ पूछना है तुझे. 9 बरस का था जब मिला था आगरा में, तब हमने तुमसे पूछा, क्यों रे संभा, तुम्हें किसी का डर नहीं लगता? तब संभा ने खुशी से जवाब दिया. क्या जवाब दिया मालूम है? हमें किसी का डर नहीं लगता, लेकिन हमारी वजह से सबको डर लगता है. ऐसा उस वक्त संभा ने आगरा में कहा था. और आज अभी इसी वक्त संभा हमारे दरबार में गिरफ्तार है. एक मौका, एक मौका देता हूं तुझे. धन दौलत जो कुछ भी चाहिए, हा औरंगजेब देईल तुला, पण तू तुझा हिंदू धर्म सोडून या मुस्लिम धर्माचा स्वीकार केला तरच आणि तरच.
मरणाला घाबरत नाही, स्वराज्याची साथ आहे. मोडेल पण वाकणार नाही. ही मर्द मराठाची जात आहे. थेंब आणि थेंब असेपर्यंत इथेच. पण मी माझा हिंदू धर्म सोडणार नाही औरंगजेब. संभाजी हा छत्रपती शिवरायांच्या वंशामध्ये जन्माला आलाय. महाराष्ट्राच्या मुशीत आणि सह्याद्रीच्या कुशीत जन्मालेला पुत्र आहे.
सिपाहियों,
जी हुजूर.
इसकी टांगे काट डालो.
जी हुजूर. हे धरणी माय, माती झालो तर तुझीच होईल, दगड झालो तर हे सह्याद्री, अरे तुझाच होईल. तलवार झालो तर हे आई भवानी तुझीच होईल.
जर का पुनर्जन्म मिळाला तर छत्रपती शिवरायांच्या मर्दात माळा म्हणून जन्माला येईल. हर हर महादेव.
सिपाहियों,
जी हुजूर.
इसकी जबान बहुत चलती है, इसकी जबान काट डालो.
जी हुजूर.
इसकी आंखें निकाल डालो.
जी हुजूर.
और इसके हाथ काट डालो.
जी हुजूर.
हमने इसके पैर काट डाले, लेकिन घुटने टेके नहीं हमारे सामने. हमने इसकी आंखें निकाल डाली, आंखें, लेकिन झुकी नहीं आंखें हमारे सामने. हमने इसके हाथ काट डाले, हाथ, लेकिन फैलाए नहीं हाथ हमारे सामने. अरे छावा है छावा सचमुच शेर का. या अल्लाह, तुझ्यासारखे युगपुरुष जर या स्वराज्यात जन्माला आले ना, तर मीच काय, माझ्यासारखे कित्येक औरंगजेब जर या स्वराज्यात आले ना, तर या स्वराज्याचं कोणीही वाकडं करू शकणार नाही, कोणीही वाकडं करू शकणार नाही.
सुंदर असा देखावा, सध्या गाजत असलेला छावा चित्रपट धर्मरक्षक संभाजी महाराज यांच्या जीवनावरती आधारित अशा प्रकारचा या ठिकाणी देखावा सादर केला. अप्रतिम देखावा. पुढची सलामी श्रीदेव गांगोबासाठी.
या ठिकाणी श्री पालखी वाघजाई पालखी नृत्य पथक तनाळी या संघाचं प्रवेश या ठिकाणी होत आहे. डबल एकता घेतलेले आहे आणि आपल्या मस्तकावरती या ठिकाणी निरंजन आहे आणि हातामध्ये दोन निरंजन आणि प्रत्येक कलाकाराच्या उजव्या हातावरती एक निरंजन, अशा प्रकारे एक वेगळा प्रवेश या ठिकाणी केला आहे. त्या मागोमाग आपली महाराष्ट्राची भगवी पताका, झांजवाला, ताशा, त्यामागे चार ढोल, सनई आणि सूर, असं परिपूर्ण असा हा संघ या ठिकाणी आपली कला करण्यासाठी या मैदानामध्ये अतिशय सुंदर असा प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. श्री वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी, तालुका चिपळूण. या चिपळूण संघाने अनेक मैदानं गाजवलेला असा संघ वाघजाई संघ आणि या संघाची पुढची 20 मिनिटं ज्या क्षणाला आपण पालखीला स्पर्श कराल त्या क्षणाला आपली वेळ सुरू होईल याची दक्षता घ्यायची आहे.
चला, मैदान तयार, संघ तयार, आगमन तर झालेलंच आहे.
रसिको, शेवटची 20 मिनिटं आणि त्यानंतर येणार आहे कोण म्हणतं बेवड्याक मान नाही, त्यामुळे कुणी जागा सोडायची नाही. या 20 मिनिटानंतर कोण म्हणतं बेवड्याक मान नाही आणि त्यानंतर लगेच याचं पारितोषिक वितरण या ठिकाणी होणार आहे, त्यामुळे कुणीही जायचं नाहीये. श्री वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी तालुका चिपळूण. कडक असा ताशा, ताशा वादक
गेले कित्येक स्पर्धेचा अनुभव ज्याच्या पाठीशी आहे तो एक सुंदर असा हा एक कलाकार. ज्या ज्या वेळा पालखी नृत्य स्पर्धा असतात त्या त्यावेळेस ज्या वेळा संघ या ठिकाणी येत असतो त्यावेळेला एक उत्कृष्ट ताशावादनाचा जो मान मिळतो तसा हा एक सुंदर अशा प्रकारचा ताशावादक तनाळी संघाचा. फक्त आपण त्या ताशाच्या चाली पाहत या ताशाच्या चालीवरती तो सबंध संघाला
नाचवतो.
आणि मैदान देखील गाजवतो.
हा बरोबर आहे सर आपलं. चला,
चला, राम श्याम तयार या तनाळी संघाचे. वा, खूप जोडी गाजलेली आहे. ज्या मठ लांजा येथील आमचे बालचमू ज्या राम श्याम नावाने प्रसिद्ध जिल्ह्यामध्ये, तसेच जणू काय प्रत्येक संघामध्ये असणारे हे राम आणि श्याम. सुंदर अशा प्रकारचं निशान नर्तन, झांज वादन आणि बाकी संपूर्ण साज या श्रीदेव गांगोबाच्या सेवेसाठी. सलामी तर झाली, वंदन तर झालं आणि अशा प्रकारे संघ तयार होतोय. वेळ देखील सुरू झालेली आहे. ती वाघजाई पालखी नृत्य पथक तनाळी चिपळूण. शाबास, हो मस्त, शाबास शाबास. एक मनोवेधक, आल्हाददायक आणि प्रसन्न वाटणारा हा एक निनाद. रात्रीचे 2:30 वाजलेत पहाटेचे म्हणायला हरकत नाही. आणि अशा या
संपूर्ण वातावरण मंत्रमुग्ध करणार असं हा लयबद्ध तालबद्ध आमचा ताशेवाला राजेश लाड.
जबरदस्त.
सुस्पष्ट अशा प्रकारचे सनई सूर, तेवढी जोड आहे ती ढोल वादनाची, तेवढाच मिलाप आहे तो या संपूर्ण संघाचा. एक वेगळी चाल, एकटा खेळाडू संपूर्ण पालखी एकाकी खांद्यावरती गिरकी घेत जबरदस्त पालखी असले गांगोबा नाचतोय आणि वातावरण देखील मंगलमय होतोय. पुन्हा एकदा एक वेगळा मानवी मनोरा रचण्याच्या तयारीमध्ये असलेले तनाळीचा संघ. खरं तर जो साज असतो, जो वेश असतो आणि कोणतीही स्पर्धा असो त्या स्पर्धेला अनेक प्रकारची वलय असतात आणि मग ज्या ज्या अंगाने तशा प्रकारचे परीक्षक पाहत असतात आणि त्यामुळे साहजिकच एक चांगल्या प्रकारचा उत्साह त्या ठिकाणी संचारित असतो. आणि म्हणून जे जे कलाकार अशा या स्पर्धेमध्ये सहभागी घेत असतात, हा प्रत्येक स्पर्धेचा एक वेगळा अनुभव हा त्यांच्या पाठीशी असतो, कारण अनुभव हाच सगळ्यांचा सर्वश्रेष्ठ गुरु असतो, हे देखील या खेळाडूंना माहिती आहे. आणि म्हणून अनेक स्पर्धा गाजवलेले खेळाडू ज्या वेळेला अशा ठिकाणी येत असतात, निश्चितच त्या स्पर्धेची उंची वाढत असते. वाव, शाबास. एक वेगळी लकब, एक वेगळा ठेका ताशाच्या या चालीवरती, सनईच्या सुरामध्ये आणि या ढोलांच्या गजरामध्ये उत्तम अशा प्रकारचं पदलालित्य, उत्तम अशा प्रकारची चाल, मंगलमय वातावरण आणि रसिकांची लाभलेली सुंदर अशी साथ. आणि खरं तर या करंबेळे गावचे जे रसिक प्रेक्षक आहेत, आपण फार शांत आहात, विशेष करून महिला भगिनी आपलं कौतुक आहे. आज जवळजवळ 2:30 2:45 वाजलेले आहेत, 9:45 वाजता आपण जागा घेतलेली आहे आपल्या देवासाठी, आपल्या गावासाठी आणि खऱ्या अर्थाने सुंदर नाच करणाऱ्या आपल्या या भावांसाठी खूप आपलं कौतुक आहे. कारण आपण सगळ्या लाडक्या बहिणी आहेत, त्यामुळे आपण अशाच प्रकारचा प्रतिसाद देणं अपेक्षित आहे. खूप सुंदर. आमचे लाडके भाऊ आपल्या देखील धन्यवाद आहेत. आपण आपल्या पायावरती उभे आहात आणि तुमचं देखील कौतुक करायला पाहिजे. अशा प्रकारचा जो चांगला उदंड आपण प्रतिसाद देत आहेत, निश्चितच पुढच्या वर्षी देखील स्पर्धा याही पेक्षा एका वेगळ्या उंचीवरती जाऊन पोहोचणार, यामध्ये वाद नाही. या येथील जागरूक जे देवस्थान आहे श्री गंगोबा देवस्थान, आणि म्हणून जे सगळे कार्यकर्ते आहेत, सगळे देवस्थानचे पदाधिकारी आहेत आणि खऱ्या अर्थानं या पालखी नृत्याचे जे या गावचे बादशाह म्हणून प्रसिद्ध आहेत ते सन्माननीय स्वरूपजी काके आणि आपण सगळी आपली संपूर्ण टीम आपल्याला संगमेश्वर तालुक्याच्या वतीने मनापासून धन्यवाद आहे. एक सुंदर नियोजन, एक नियोजन काय असावं ते या करंबेळे गावामध्ये यावं आणि आपण पाहावं, अशा प्रकारचा हा लवाजमा एक जबरदस्त संस्मरणीय ठरणारी जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धा.
पुन्हा एकदा तोड, पुन्हा एकदा ताशाचा आवाज बदलला. आहा आहा, जबरदस्त.
बघा रसिको, त्या ताशाच्या स्वरावरती या ठिकाणी ढोल आणि त्या स्वराला साजेस अशी ध्वनी या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळते सनई आणि सूर या दोघांमधून. आणि त्याच वाद्यवृंदावरती या ठिकाणी सहकलाकार आपली कला सादर करताना दोन्ही बाजूला एक खांद्यावरती आणि एक कमरेवरती असे तीन कलाकारासह दोन्ही बाजूला एक वेगळा पालखी नृत्याचा आविष्कार या ठिकाणी सादर करताना स्वतः राजेश लाड ताशावरती. आहा, सर्व कलाकार या 20 मिनिटाचा अतिशय मंत्रमुग्ध असा कला आविष्कार या ठिकाणी सादर करताना गुजरातचा दांडिया आज महाराष्ट्रात या करंबळे गावामध्ये या ठिकाणी सादर करताना तनाळी संघ.
आवाज एक वेगळी लयबद्धता, एक वेगळ्या प्रकारची तालबद्धता आणि या पालखी नृत्यातील एक जो काही वेगळा कौशल्य आहे, जे स्किल आहे, एक वेगवेगळ्या प्रकारचं जे या ठिकाणी प्रदर्शन केलं जातं त्यातला एक सुंदर नमुना की पाटाला उलट्या बाजूने ठोकलेले खेळ, खेळावरती असलेले पाय आणि पायावरती संपूर्ण शरीराचा भार, डोक्यावरती पालखीचा भार आणि स्वतःला घेत गिरकी पालखी फिरवतायत, अशा प्रकारची एक जबरदस्त चाल. पुन्हा आपली नेहमीची परात आणि परातीला गिरकी घेत पालखी देखील या ठिकाणी फिरवतायत ते या तनाळीचे ज्येष्ठ कलाकार, नृत्य आविष्कार करणारे हे नृत्यकार. शाबास. सुस्पष्ट अशा प्रकारच्या ताशाची चाल आपल्याला समजते, सुंदर अशा प्रकारचा सनईचा सूर देखील समजतोय. हा वा, एक वेगळी चाल. हे शाबास. पायाचा ठेका बघा, पायाचा अँगल बघा, काटकोन, लघुकोन, विशाल कोन, सगळ्या कोणाचा समन्वय. शाबास. एक चांगल्या प्रकारचा मिलाप, एक चांगल्या प्रकारचा समन्वय. वाघजाई पालखी नृत्य पथक तनाळी चिपळूण गांगोबाच्या या पवित्र भूमीमध्ये सुंदर अशा प्रकारचं या मंगलमय वातावरणामध्ये जी स्पर्धा या ठिकाणी रंगली, जी स्पर्धा या ठिकाणी गाजली, ती जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धा. आयोजक श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य कला पथक करंबेळे, तालुका संगमेश्वर. रसिक प्रेक्षक हो, थोडा वेळ सहकार्य करा. एक वेगळ्या चालींचा या ठिकाणी आपण मन मुराद आनंद घ्या. प्रत्येक वर्षाने अशा प्रकारची होणारी स्पर्धा, त्यामुळे आजचा आनंद पुढील वर्षासाठी आपण लक्षात ठेवूया.
त्या ताशेवाल्याचं लक्ष त्या झांजवाल्यावर, त्या निशाणवाल्यावर, त्या ढोलवाले, सनई सूर आणि आतमध्ये बसलेले 12 कलाकार, सगळ्यांना एनर्जेटिक करणारा असा हा ताशेवाला. पुन्हा एकदा ताशाची तोड.
एक वेगळं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय.
आहा,
जेव्हा जेव्हा वाजतो ढोल तेव्हा म्हणतो ताशा बोल. एक वेगळ्या अशा प्रकारचा लखन पाहायला मिळतोय. वा, हे मस्त. सलामी गांगोबाला, सलामी रसिकांना, उपस्थित जनसमुदायाला. थोडा वेळ मित्रांनो सहकार्य करा. सांस्कृतिक कलेचं माहेरघर असणारा चिपळूण तालुका, सांस्कृतिक कलेचं माहेरघर असणारा संगमेश्वर तालुका आणि मग अशा या तालुक्यामध्ये रंगणारी ही जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धा खूप छान. आजची रात्र मित्रांनो आपण या गांगोबाच्या सानिध्यामध्ये घालवत असताना खऱ्या अर्थानं श्री गांगोबा आपल्या सर्वांना सुखी संपन्न ठेवो अशी आपण परमेश्वराने प्रार्थना करूया आणि खऱ्या अर्थानं या गावातील मंडळींना देखील आपण धन्यवाद देऊया, कारण कोणतीही स्पर्धा मित्रांनो आयोजन करताना फार नियोजन लागतं, आर्थिक सहकार्य लागतं आणि खऱ्या अर्थानं आपण असं म्हणतो की जिथे चालतो पालखीचा खेळ तिथे जमतो ग्रामस्थांचा मेळ आणि अशाच प्रकारचा मेळ या गावामध्ये आहे आणि म्हणून ही स्पर्धा मित्रांनो खूप या ठिकाणी सजली, खूप रंगली आणि तुमच्या आमच्या लक्षामध्ये राहिली. वा, एक वेगळी चाल, गतिबद्ध लयबद्ध बहारदार अशा प्रकारची चाल, मस्त. संपूर्ण पालखी नृत्यातील चाली, संपूर्ण पालखी नृत्याचं असणारं कसब हे संपूर्ण खेळाडू आपल्या अंगामध्ये खेळत आहेत, नाचवत आहेत आणि त्याच जयघोषामध्ये प्रत्येकाच्या खांद्यावरची पालखी नाचते. वाव, चला ताशाने चाल बदलली, ढोलाने आपली गती वाढवली. मस्त, शाबास. या संघातील राम आणि श्याम बहारदार नृत्य, निशान नर्तक, वा मस्त. निशान नर्तक आणि झांज नर्तक, सनेचा सुस्पष्ट वाज.
ताशाचा आमचा ताशावादक लाड खऱ्या अर्थानं या संघाचं नेतृत्व करतो. संपूर्ण संघाला तो आपल्या एका नजरेमध्ये ताशाच्या चालीवरती खिळवून ठेवतो आणि प्रेक्षकांना देखील या ठिकाणी थांबवतो. प्रेक्षक जाता थांबते ते या ताशावादकासाठी, या संघासाठी. शेवटचा संघ वाघजाई पालखी नृत्य पथक तनाळी चिपळूण. मित्रांनो, या सर्व संघाने फार मोठं सहकार्य केलं, कारण स्पर्धा आपण संयोजित करत असतो, संघ येतील की नाही येतील अशा अवस्थेमध्ये असताना माझ्या मते ही कालचीच दिनांक होती, मात्र आज आले ते फार बरं आलं. इतके संघ एवढ्या लांबून आले आणि तमाम रसिक प्रेक्षकांना या सर्व संघातील खेळाडूंचा नृत्याविष्कार या ठिकाणी पाहायला मिळाला. मस्त, वा. बघा, 6 संघांनी सहभाग घेतला. प्रत्येक संघातील कलाविष्कार वेगळे, प्रत्येक संघातील खेळाडू वेगळे, वाद्याची लकब वेगळी, चालीचा मोहरा वेगळा आणि असा हा सगळा संगीतमय सांस्कृतिकमय रंगणारा हा शिमगोत्सव, करंबेळे गावचा हा शिमगोत्सव खूप छान, खूप सुंदर,
अतिशय सुंदर असं नृत्य या ठिकाणी सादर करताना वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी तालुका चिपळूण. पुन्हा एकदा दोन कलाकार दोन्ही बाजूला आणि या पूर्ण पालखीचा भार आपल्या हातावर घेतलेला आहे, तळ हातावर घेतलेला आहे आणि या ढोलाच्या तालावरती या ठिकाणी पालखी नृत्य सादर करताना तनाळी संघ. महाराष्ट्राची भगवी पताका दिमाखामध्ये फडकताना या ठिकाणी तनाळी संघाची, त्याला जोड झांज ताशा, अतिशय सुंदर असं कोकण वाद्यवृंद या संघाचं आहे.
खरं तर खूप सुंदर आहे मित्रांनो. 9:45 वाजता या ठिकाणी आपण समालोचन सुरू केलं. एक विशेष कौतुकाची गोष्ट, आमचे सहकारी असणारे आमचे कदम सर, गाव चिपळूण आहे आणि ते नोकरी निमित्तानं कणकवली जामसांडे हायस्कूल या ठिकाणी कार्यरत आहेत. म्हणजे तिथून यायला जवळजवळ 200-225 किलोमीटरचा प्रवास, 225 किलोमीटरचा प्रवास आपण या ठिकाणी करून आलात. आणि उद्या सकाळी शनिवार आहे, 7:30ची शाळा आहे. आपलं कदम सर फार कौतुक आहे. आपण एक या कला पथकातील एक रग म्हणतात ना, ज्यावेळेस कलेची रग अंगामध्ये असताना हा एक उमदा कलाकार. आणि
पुन्हा एकदा दोन कलाकार पूर्ण पालखीचा भार आपल्या छातीवरती घेतलेला आहे आणि वेगळी अशी चाल या ठिकाणी मारताना श्री वाघजाई संघ तनाळी. पुन्हा एकदा दोन्ही बाजूला विरुद्ध बाजूला उभं राहून त्या ढोलाच्या तालावरती आणि पाय थिरकताना हे तनाळी संघ. या संघाचा राजेश लाड ताशावादक संपूर्ण कार्यक्रमावरती सर्व कलाकारांवरती आपली बारीक लक्ष ठेवून त्यांच्याकडून चांगला कला आविष्कार करून घेणारे ताशावादक. पुन्हा एकदा ताशाचा आवाज बदलला, तोड दिले, आता वेगळी आहा पारंपरिक असं वाद्य आणि पारंपरिक असं स्वर या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतोय तनाळी संघाचं. आणि त्या स्वरावरती या ठिकाणी आपली महाराष्ट्राची भगवी पताका आणि झांजवाला पुन्हा एकदा संपूर्ण पालखी या ठिकाणी डोलताना दिसते.
वा वा, मस्त मस्त, जोरदार टाळ्या आपण वाजवूया. एक सुंदर,
अतिशय नेत्रदीपक दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय.
एक चांगल्या प्रकारचं नृत्याविष्कार या पहाटेच्या समयी आपल्याला पाहायला मिळतोय. कारण आपल्या कल्पना सुद्धा बरोबर 3 वाजता या स्पर्धेचा विनर ठरणार आहे बा. एक वेगळा अशा प्रकारचा योग देखील जुळून येतोय. 2:45 वाजता 3 वाजेपर्यंत आपल्याला निकाल हातामध्ये निश्चित येईल.
पुन्हा एकदा डबल एक्का, दोन्ही बाजूला डबल एक्का केलेला आहे आणि या तालावरती या ठेक्यावरती या ठिकाणी पालखी नृत्य सादर करताना श्री वाघजाई पालखी नृत्य पथक तनाळी तालुका चिपळूण.
शाबास, अप्रतिम. डबल एक्का, खांद्यावरती पालखी आणि मुखामध्ये अशा प्रकारचा जयघोष करत एक वेगळ्या प्रकारची चाल. वा शाबास. सलामी देवाला, सलामी रसिकाला आणि सलामी.
शेवटचे 5 मिनिटं तनाळी संघ, शेवटचे 5 मिनिटं, शेवटचे 5 मिनिटं. आता खऱ्या अर्थाने हा संघ वेगवान होणार आहे. रसिको पूर्णपणे लक्ष देऊन या संघाकडे पाहायचंय. शेवटची 5 मिनिटं, काही मिनिटं शिल्लक असताना पुन्हा एकदा ताशाचा आवाज बदलला, तोड दिलेली आणि पुन्हा हा जबरदस्त वेगवान अशी चाल या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळते तनाळी संघाकडून. आणि जोशपूर्ण अशी महाराष्ट्राची भगवी पताका, निशाणवाला, झांजवाला आणि या ठिकाणी पालखी जवळजवळ 1.5 ते 2 फूट वरती उचलली जाते. अतिशय देखणं.
क्या बात आहे, मस्त अप्रतिम. खऱ्या अर्थानं या स्पर्धेचा समारोप या संघाच्या माध्यमातून आणि जणू काही लास्ट अँड बेस्ट अशीच म्हणण्याची वेळ पाहूया या प्रेक्षकांच्या नजरेतून. चला, 6 संघ आले, खूप छान, खूप धमाल. ज्या प्रकारे मित्रांनो 4 मुख्य दिशा
शेवटची 4 मिनिटं तनाळी संघ, शेवटची 4 मिनिटं.
आणि आता संपूर्ण दिशेकडे, उपदिशांकडे अशा प्रकारचा नृत्य विस्तार या ठिकाणी या तनाळी संघाने दाखवलेला आहे.
आयोजकांच्या वतीने आपलं खूप खूप कौतुक आहे. सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद आहेत. रसिक प्रेक्षकामध्ये जे आमचे आजूबाजूचे गावकरी मंडळी असतील, सन्माननीय लोकप्रतिनिधी असतील, आपण देखील या ठिकाणी नामोल्लेख राहिला असेल तर या ठिकाणी दिलगिरी आपण व्यक्त करूया. सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. या संपूर्ण कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी फार मोठं योगदान दिलंय त्या सर्वांचंच या ठिकाणी खूप खूप धन्यवाद आहेत. तर संपूर्ण करंबेळकर आपल्या या ठिकाणी मनापासून कौतुक आहेत. हसते परहसते आणि शेवटी इकडून तिकडून का होईना आपण या ठिकाणी मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे. आणि म्हणून जे जे या संपूर्ण कार्यक्रमाचे आहेत साक्षीदार त्या सगळ्यांच्याच या करंबेळे गावच्या वतीने जाहीर आपण आभार व्यक्त करूया. आणि अशी ही सुंदर सजलेली स्पर्धा, एक मातब्बर अशा प्रकारची या तालुक्यातील स्पर्धा. जिल्हा
शेवटचे 3 मिनिटं तनाळी संघ, शेवटचे 3 मिनिटं.
शाबास. चला
आता खऱ्या अर्थाने हा संघ वेगवान होताना, वाद्य वेगवान होताना, ताशा वेगवान होताना, ढोल वेगवान होताना, सनईचे सूर बदलताना आणि त्या तालावरती या ठिकाणी चाल, आहा जबरदस्त वेगवान अशी चाल या ठिकाणी परिपूर्ण करताना तनाळी संघ.
मित्रांनो, आपण थांबलात तर युट्यूबचे आमचे मालक जे पावसकर सर आहेत त्याचा एक सुंदर कार्यक्रम आहे.
पावसकर सरांचा कोण म्हणतो तेवढ्यात मान नाही.
कोण म्हणतं तेवढ्याच मान नाही, एक वेगळेपण या ठिकाणी आहे. बघा, आपण थांबला तर कार्यक्रम होईल. वा,
पुन्हा एकदा ताशा जोरात, आहा
मस्त मस्त,
अतिशय नाद घुमतोय. सुंदर असं वातावरण निर्मिती झालेले आहे या करंबळे गावामध्ये. शेवटचे 2 मिनिट तनाळी संघ, शेवटचे 2 मिनिट,
शाबास. खऱ्या अर्थाने या गावचं जागृत देवस्थान, या करंबळे गावची शान श्री देव गांगोबा साऱ्या भक्तजनांच्या पाठीशी उभा असा आपला श्री गांगोबा आपल्या सर्वांच्या मनीच्या इच्छा पूर्ण करो, या गावामध्ये सुखशांती लाभू दे आणि अशाच प्रकारचा शिमगोत्सवाचा कार्यक्रम या गांगोबाच्या कृपेने अशाच प्रकारे उंचावत राहू अशी आपण प्रार्थना करूया. शेवटच्या संघाचं विशेष कौतुक करूया. सगळ्याच रसिक माय प्रेक्षकांना मनापासून धन्यवाद देऊया. संबंध आमचे परीक्षक आहेत त्यांचं देखील कौतुक आहे. विशेष कौतुक आमच्या कदम सरांचं आहे की आपण जामसंडे सारख्या एवढ्या लांबून या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपण आलात. आपलं देखील मनापासून मनापासून या ठिकाणी कौतुक आहे. आणि आपल्या उत्कृष्ट अशा ओघळत्या समालोचकानं या स्पर्धेची देखील मित्रांनो उंची आपण वाढवली, त्याबद्दल कदम सर एक विशेष कौतुक ॲज अ वैयक्तिकरित्या आपण मंडळाच्या वतीनं.
शेवटचे 1 मिनिट तनाळी संघ, शेवटचे 1 मिनिट. 2025च्या जिल्हास्तरीय श्री गांगोबा पालखी नृत्य करंबळे आयोजित या भव्य अशा मोठ्या कार्यक्रमाची सांगता जात असताना शेवटचे काही क्षण, शेवटचे काही सेकंद आणि या स्पर्धेतला अंतिम संघ श्री वाघजाई पालखी नृत्य पथक तनाळी तालुका चिपळूण. सर्व कलाकार 12चे 12 कलाकार या पालखी भोवती. पुन्हा एकदा ताशाचा आवाज बदलला, ठेका बदलला, ढोल बदलला, ढोल बदलला.
काही सेकंद बाकी. वाव, जोरदार, सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा.
आहा, कमळाचं स्वरूप या ठिकाणी पाहायला मिळतंय
मस्त पैकी टाळ्या वाजवा हरकत नाही, मस्तच.
आणि या पालखीचं, या गांगोबा देवाचं जल्लोष करताना हा
संपूर्ण तनाळे संघ.
संघ
बोला श्रीदेव गंगोबा महाराज के.
दिलेल्या वेळेमध्ये.